वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात. वटवृक्षाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या सात. रावांचे नाव घेते आपल्या सर्वांचे असू दे आमच्यावर आशीर्वादाचे हात. यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे 10 जून. यंदाची वटपौर्णिमेची तारीख आहे 10 जून. रावांचे नाव घेते पाटील घराण्याची सून. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. तुटता तारा पाहून माझी पूर्ण झाली आहे इच्छा. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा. रावांसाठी माझ्या मनात कधीही कमी नाही होणार जागा. हृदयाचा ठोका शरीराचा झोका. हृदयाचा ठोका शरीराचा झोका. आज वटपौर्णिमा आहे म्हणून रावांचे नाव घेण्याचा भेटला मला मोका. सृष्टीने जसे वडाचे झाड वर्षानुवर्षे जपले. सृष्टीने जसे वडाचे झाड वर्षानुवर्षे जपले. सुखी राहू द्या जन्मोजन्मी असेच नाते आपले. आज मागणं मागते देवाला पूर्ण होऊ देत तुमच्या इच्छा. आज मागणे मागते देवाला पूर्ण होऊ देत तुमच्या इच्छा. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास. रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांसाठी खास. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. रावांचे नाव घेते सर्वजण ऐका. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. रावांची मी आयुष्यभर करेन सेवा. वटपौर्णिमेला व्रत ठेवायची आहे प्रथा. वटपौर्णिमेला व्रत ठेवायची आहे प्रथा. रावांसोबत ऐकेन आज वटपौर्णिमेची कथा. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. रावांच्या जीवनात सदैव असू दे माझ्यासाठी जागा. वटपौर्णिमेला सुवासिनी पूजतात वड. वटपौर्णिमेला सुवासिनी पूजतात वड. रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत जड.
वटपौर्णिमा म्हणजे सात जन्माच्या गाठी. वटपौर्णिमा म्हणजे सात जन्माच्या गाठी. राव भेटू देत मला सात जन्मासाठी. वडाला घातले फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घातले फेरे आणि देवाला करते नवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.